झटपट पटापट गाड़ी चलाने का, सावकाश सावकाश, वो नहीं पटापट, <laughs> वो फुल सेफ्टी से गाड़ी चलाने का, नहीं तो झटपट पटापट ठोक दिया टपाटप. म्हणजे मी मी कोणाचा आयडल असू शकतो का? नाही, कारण मी काय केले का आयुष्यात? काय नाही केलं. मी पण स्ट्रगल करतोय, खस्ता खातोय, माझ्या फॅमिलीसाठी झटतोय.
असेच नवनवीन मनोरंजनात्मक ट्रॅव्हल मोटोव्लॉग्स पाहण्यासाठी Nitin Pashte या मराठी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑलवर सेट करा आणि व्हिडिओ सर्वप्रथम पहा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि एक सुंदर अशी कमेंट करायला विसरू नका.
तर मंडळी क्या बात आहे. तर आता आपण स्पीड बोटची एन्जॉयमेंट करायला आलो इथे. तर इथे पाहू शकता आपली सगळी मंडळी बसमध्ये बसलेली आहेत. हो ए यांच्यावर पाणी उडव. तर बघितलं ना कशी धमाल येणार आहे. तर आता आम्ही इकडे सुद्धा रेडी आहोत. आता लाईफ जॅकेट घालायचं, मेन म्हणजे लाईफ जॅकेट घालायचं. कोणाला पोहता येतं नाही येत माहिती नाही. ए पोहायला कोणा कोणाला येतं? पाणी उडव, पाणी उडव, बोल ना. हॅलो.
गणपती बाप्पा.
One hour later.
तर चला मंडळी, फायनली निघतोय या कॅम्पसाईटपासून. खूप मजा आली, धमाल आली आणि निघायचं होतं साडेनऊ वाजता, पण म्हणतात ना, ही आपली फॅमिली जर त्यांच्या एक्साइटमेंटमध्ये, एन्जॉयमेंटमध्ये जर मग्न असेल तर सेन्स नाही बनत घाई करून. त्यांच्यामुळे सगळ्यांनी भरपूर एन्जॉय केलं. तर एकंदरीत मंडळी कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. फक्त फक्त राईड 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 फक्त राईड राईड नसते करायची, किंवा आणखी म्हणजे आपण तर फिरतोच आहे, पण इतरांनासुद्धा सेफली घेऊन जाण्यात जी मजा आहे ना ती वेगळीच आहे. आता तुम्ही घरबसल्या व्हिडिओ बघताय, पण तो व्हिडिओ शूट करणं किंवा ते सगळं मॅनेज करणं, कारण मला कोणीही असा बॅकअप सपोर्ट नाही आहे, सगळं मॅनेजमेंट माझं आहे, मी स्वतः एकटा करतो आहे. म्हणजे सगळे पॉईंट्स ठरवण्यापासून, कुठे काय चहा नाश्ता जेवणाला थांबण्यापासून, कधी काही कसं असतं ना, जेवढा व्हॉल्यूम असतो राईडचा तेव्हा एखादी गोष्ट मिसआउट होते. आता आपलं अदर दॅन आयटनरीचं जे होतं हडशी टेम्पल, तर ते आता नाही करूया, नेक्स्ट टाईम येऊया. तर असं काही नसतं. तर चलो, खूप मजा आली. तर बाय बाय Pawna Lake असं ऑफिशियली आता म्हणू शकतो. आणि आता आपण टुवर्ड्स दुधिवरे खिंड जातो आहे, तिथे तो महाराजांचा चेहऱ्याचा आपण व्हिडिओ बनवला होता, खूप भरपूर जणांनी बघितला होता. तर आता आपले रायडर्स गेलेत आणि आता आपण टोटल सव्वीस रायडर्स आहोत. आणि म्हणजे आपल्या रायडर्सना लाईनअप बघा ना किती मस्त दिसतोय, अगदी एकामागे एक अंतर ठेवून चाललेत व्यवस्थित. मंडळी काय रस्ता यार, एक नंबर एक नंबर. म्हणजे हा जो दुधिवरे खिंडाचा जो पवना लेक पर पासूनचा जो रस्ता आहे ना, सुपर्ब. म्हणजे या रस्त्याला आपण चार ते पाच वेळा आलो आहे आणि आपला बाईकचा लाईनअप असा वाटतोय असा वाटतोय यार, एक नंबर प्रोफेशनल, एक number professional, proud of me. आणि मगाशी बोलता बोलता थोडंसं मी भावूकसुद्धा झालो होतो, कारण गोष्टी तशा आहेत ना एकदम काळजाला भिडलेल्या. आतासुद्धा थोडंसं वाटतंय डोळ्यात पाणी. ॲक्च्युली ही जी मला लोकं मिळालेत आणि त्यांची कसं आहे ना, मी फक्त या एका रायडरपुरता मर्यादित नाही आहे, मला यांच्या प्रत्येकाच्या फॅमिलीत मनामनात घर करायचं आहे, प्रत्येकाच्या म्हणतात ना व्यक्तिमत्वात मला घुसायचं आहे. ते कसं प्रेम वाढून, आपुलकी वाढून, कारण आपण काहीच घेऊन नाही जाणार आणि काहीच ठेवून नाही जाणार. म्हणजे समजू शकता, पैसा सगळेच कमवत आहेत, पण आपल्याला समाधान शोधायचं आहे आणि फक्त पॉझिटिव्ह विचार. कारण आपल्याकडे कसं आहे ना, पाय खेचणारे बरेच असतात, त्याच्यामुळे निगेटिव्ह थिंकिंग मनात आणायचीच नाही, फक्त पॉझिटिव्ह विचार. जो निगेटिव्ह असेल त्याला बाबा बोलायचं तू बाबा साईडला हो, कारण तुझ्या एकामुळे माझ्या तीस जणांना प्रॉब्लेम होणार. त्याच्यामुळे अशी लोकं अजून तरी मला भेटली नाही आहेत आणि जी भेटली आहेत ना ती रिपीटेडली आलीच नसतील असं मला वाटतं आहे. आणि भले ते सुद्धा माझे व्हिडिओ बघत असतील तर मी त्यांनासुद्धा शुभेच्छा देईन त्यांच्या वाटचालीसाठी. कारण कसं आहे ना, प्रत्येकजण प्रयत्न करतो आहे. मी जेवढा हंड्रेड पर्सेंटने करतो आहे तुम्हीसुद्धा हंड्रेड पर्सेंटनेच करत असाल. फक्त आपल्याला एकमेकांना कोणाशी तोलायचं नाही, कारण बरेच कंटेंट क्रिएटर आहेत, बरेच कॉन्टेंट क्रिएटर आहेत, बरेच असे मोटो ब्लॉगर्स आहेत. आणि मोटो ब्लॉग ही असं क्षेत्र आहे ना, हे जे मी करतो आहे, बाईकवरून फिरतो आहे, भले मी सगळ्यांना घेऊन जातो आहे, जरी मी एकटा गेलो तरी हे सगळे कॅमेरा ॲसेसरीज कमीत कमी अडीच ते तीन लाख रुपये माझे सगळे कॅमेरा ॲसेसरीजमध्ये घुसले. म्हणजे प्रत्येकजण जे कमावतो ना तो सेविंगमध्ये टाकतो, पण मी जेव्हा मंथली पगार येतो तेव्हा मी थोडे पैसे साईडला काढून की नवीन काय गॅजेट घ्यायचं आहे हे माझ्या डोक्यात असतं. व्ह्युअर्सला मी कसं व्हिडिओ एडिट करतो की मी जेव्हा व्हिडिओ बघतो ना तेव्हा मला काय हवं आहे त्या हिशोबाने समोरचा कसं पाहिल माझा व्हिडिओ, तो बोर तर नाही होणार ना. बोलणारे भरपूर बोलतात हो, बोलणाऱ्यांकडे लक्ष नाही द्यायचं. अरे काय फुकटची बडबड करतो, अरे काय असं करतो तसं, असे तुम्हाला कमेंट भरपूर येणार. पण सगळ्यांना निगे निग्लेक्ट करायचं, कारण ती लोकं आहे ना बनलीत त्यासाठी आहेत, बोटं घुसवण्यासाठी. त्यामुळे ती लोकं कधीच पुढे जाऊन नाही देणार. तर मला ही अशी जी लोकं भेटल्यात ना यांना पुढे घेऊन जायचं आहे आणि खरंच खूप छान वाटतं आहे. प्रत्येकजण पहिल्यांदा जो टी व्हीत बघून स्वतःला जेव्हा टी व्हीत बघतो ना पूर्ण फॅमिलीसोबत, तेव्हा त्याला जो उत्साह येतो, जो आनंद येतो. बऱ्याच असे रायडर्स होत, बरेच असे ऑर्गनायझर्स किंवा जे प्रोफेशनल रायडर्स राईड करवतात, पण मला काहीतरी वेगळं करायचं आहे, त्यासाठी मी प्रत्येकाबरोबर इतका मनमोकळेपणाने बोलतो. त्याच्यामुळे कसं ना एक बॉन्डिंग तयार होतं, एक ब्रदरहूड तयार होतं. नुसते इंस्टाग्रामला क्लब तयार करून ह्या त्या नावाचे त्याने काही साध्य होत नसतं. हा आपसुकच तयार झालेला माझा क्लब आहे, मला फक्त याला नाव द्यायचं आहे. नाव देऊन रायडर्स गोळा करणं आणि गोळा झालेल्या रायडर्सना नाव देणं याच्यामध्ये जमीन आसमानचा फरक आहे. आणि मी ते दुसऱ्या कॅटेगरीचं काम करतो आणि करत राहणार. ही जी अशी लोकं मला जॉईन झालेली आहेत त्यांना घेऊन एक प्रॉपर असं आपण कम्युनिटी तयार करतो आहे. आणि तुम्हीसुद्धा, तुम्हालासुद्धा आवड असेल, तुमची फॅमिली असेल, बायको मुलांसोबत येणारे असे बरेच जणं आहेत माझ्यासोबत येणारे. असं नाही की मी फक्त पोरांनाच नेतो नेतो इन the sense यांच्याबरोबरच राईड करतो असं नाही. किती जणांच्या मिसेससुद्धा आपल्यासोबत आलेली आहेत. जर राहुल कतुर्डे आपला व्हिडिओ बघत असतील तर त्यांच्या मिसेसनासुद्धा आवडत आणि त्यांचा मुलगा अरे आता माझ्या तोंडात नाव होतं, आता मी लगेच नाव विचारलं. त्या बाबूला मी प्रत्येक वेळेस ना ॲज अ तो आपल्याला त्याचा आयडल मानतो. म्हणजे मी मी कोणाचा आयडल असू शकतो का? नाही, कारण मी काय केलं आहे का आयुष्यात? काय नाही केलं. मी पण स्ट्रगल करतो आहे, खस्ता खातो आहे, माझ्या फॅमिलीसाठी झटतो आहे. तर त्याच्यामुळे समजा मी कोणासाठी इन्स्पिरेशन असेल किंवा आयडल बनण्याचा माझा असं मानस नाही आहे, पण समोरचा जर मानत असेल ना तर ते का आणि ते कसं जपून ठेवायचं ना, ही माझी जबाबदारी. आणि प्रत्येक वेळेला प्रत्येक राईडमधून का होईना किंवा प्रत्येक व्हिडिओमार्फत प्रत्येक दिवसाला माझी जबाबदारी वाढते आहे. आणि असंच आपल्याला करायचं आहे हो काम मंडळी. बघा, नॉनस्टॉप मी एवढा बोलू शकतो, आपल्याकडे बोलण्याची लिमिटच नाही आहे. त्याच्यामुळे ज्याला ऐकण्याची क्षमता शक्ती आहे ना त्यानेच माझ्या चॅनल सबस्क्राय सबस्क्राईब करा, सबस्क्राईब असे. कारण तुम्हाला बराच वेळ टी व्हीसमोर बसण्याची वेळ माझ्यामुळे येऊ शकते. बराच वेळ व्हिडिओ लेंदी झाला आहे, तू पंधरा मिनटाचा कर, वीस मिनटाचा कर, नाही होणार ते. कारण कसं आहे ना, ह्या ज्या आठवणी आहेत त्या कायम आयुष्यभर, समजा इन कदाचित म्हातारा झाल्यावर हेच व्हिडिओ मला बघायला एक छान वाटेल असे. हे चला, सुंदर अशी राईड होते. खूप काही मनातल्या गोष्टी बोललो आणि आणखी असं बरंच काही आहे जे बोलायचं असतं, त्याच्यामुळे त्याला योग्य वेळ यावी लागते. आणि जाता जाता या सगळ्यांमुळे म्हणतात ना, जे जीवनाला माझ्यासुद्धा वळण मिळतं आहे. कुठेतरी माझा जो सक्सेसचा पाथ आहे तो मी यांच्यामुळे गाठण्याचा प्रयत्न करतो आहे आणि ते होतं आहे सुद्धा. मी बऱ्याच लोकांपर्यंत पोचतो आहे. असं नाही, आपले व्हिडिओज दुबईपासून, कॅनडापासून, आपला एक आपले एक सबस्क्रायबर आहेत, ते I think ऑस्ट्रेलियामध्ये अंपायर आहेत, ते तिकडून व्हिडिओ बघतात आणि आणि प्रॉपर ते गाईड करत असतात. त्याच्यामुळे अदर कंट्रीजमध्ये सुद्धा आपले व्हिडिओज आवडीने बघितले जातात. तर खूप छान, खूप छान. तर माझ्या फॅमिलीला सुद्धा सांगेन की बाबा तुमचा पोरगा <laughs> फिरतोय, वाया नाही गेलाय हो, चांगलं काम करतोय. तुम्हाला सुद्धा कधी ना कधी प्राऊड मी फील करवणारच, की वेळ नक्कीच येणार. तर चला, आणि बाजूला पाहू शकता पावना लेकचा सुंदर असा डॅम, मस्त असे ड्रोन शॉटसुद्धा घेतलेत. तर आता डायरेक्ट आपण भेटूया प्रति पंढरपूर मंदिरच्या इथे. बाबा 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 बा बा बा, काय लाईन लागली आहे रविवारी फिरणाऱ्या लोकांची. ह्याची काय गाडी बंद पडली आहे काय? नाही नाही, पुढे लाईन आहे. बाबा, लोहगड विसापूर इथेच आहे, लोहगड विसापूर. बापरे, लोहगड गड फिरायला येणार आहे, त्याच्यानंतर विकेंड संपून घरी जाणार आहे.
येऊ दे येऊ दे.
कृपाळू पंढरीनाथ, कृपाळू पंढरीनाथ, वडिलांचे दैवत, माझ्या वडिलांचे दैवत, माझ्या वडिलांचे दैवत. आ कृपाळू
तर मंडळी आता आम्ही आहोत म्हणजे जातोय त्या दुधिवरे खिंडीच्या इथूनच लोणावळ्यामध्येच आहोत आणि समोरच आपल्या आहे लोहगड किल्ला, त्याची दुसरी बाजू. तर आता मी जिथे आहे ना ते आहे प्रति पंढरपूर म्हणून ओळखलं जाणारं सुंदर असं मंदिर. आणि इथे फोटोग्राफी व्हिडिओग्राफी अलाउड नाही आहे त्याच्यामुळे, पण जर तुम्ही इथे आलात ना खूप प्रसन्न व्हाल. आणि सातारचे बाबा श्री सद्गुरू सातारकर करून आहेत, तर त्यांनी संपूर्ण त्यांच्या जीवनातली पुंजी वगैरे जमा करून सुंदर असं मंदिर उभारले. आणि संपूर्ण मंदिर जो म दगड जसं मी बघितलं ना, म्हणजे जो दगड राम मंदिर वगैरेला त्या राजस्थानमधला जो वापरला जातो ना त्याच मन त्याच दगडाचं मंदिर हे बनवलेलं आहे. आणि आता ह्याचे डागडुजीचं काम म्हणजे कलर वगैरे चालू आहे.
सवाई माधोपूरचा तो दगड.
तर कधी इथून जात असाल ना दुधिवरे खिंडीतून तर सुंदर असं मंदिर आहे, नजरेला एकदा नक्की भेट द्या, नक्की दर्शन करून घ्या. कारण अशी जी मंदिरं आहेत ना ती आपण पाहिली पाहिजेत आणि आपल्याद्वारे इतरांना पण सांगून आपण ती दाखवली पाहिजेत. तर बघा किती सुंदर असं मंदिर आहे. तर सुंदर असं दर्शन करून आता आम्ही दुधिवरे खिंडातून जाणार, आता आता घरीच चाललोय, कारण आता ऊन पण वाढत चाललंय आणि जॅकेटमध्ये ना भरपूर गरम व्हायला लागले आता. तर आता सहन नाही होत आहे, प्रत्येकाला आपली बाईक खोलायची आहे, कारण तसा स्ट्रेच करायला रस्ता नाही भेटत आहे. तर चला सुंदर असं या विठ्ठल रुक्माईचं दर्शन झालेलं आहे. तर सगळ्यांनी बोला
बोला बोला पंढरीनाथ
महाराज की जय,
ज्ञानदेव माऊली
तुकाराम महादेव.
हर हर
तर म्हणजे आपण पोचलेलो आहोत दुधिवरे खिंडमध्ये. सुंदर अशी दोन्ही डोंगरांच्या मध्ये दुतर्फा झाडी, एक नंबर. आणि तुम्हाला दाखवतो, तुम्ही जर या खिंडीमध्ये कधी आलात ना तर महाराजांची प्रतिकृती असलेला डोंगर कट जो भाग आहे तो नक्की बघा.
तो भाग तुम्हाला दिसेल. तर बघा या पोर्शनला दिसतो, पण तुम्हाला त्या साईडून बघावं लागेल तेव्हा दिसेल. हा जो पॅच आहे ना तो तुम्हाला सेम तसा दिसणार, पण तुम्हाला तिथून बघावं लागेल. ओ हो, तर फायनली आपल्याला आता हा एक्सप्रेस हायवे लागलेला आहे. तर आता सगळेजण स्ट्रेच करतील. ते योगी अमृततुल्य आपला एक पॉईंट आपण नक्की केला आहे खोपोली खालापूरच्या इथे, आणि तिथे ना मी नक्कीच रेकमेंड करेल. पाच सहा वेळा चहा प्यायलो आहे, गुळाचा चहा आहे आणि अगदी वेगळी टेस्ट आहे. त्यांची चहापत्ती वापरण्याची जी आहे ना रेसिपी तीच वेगळी आहे, अतिशय सुंदर. आणि एक दोन बिस्किट खाऊन निघायचं आहे, त्याच्यानंतर टाटा बाय बाय, सब लोग अपने अपने घर पे. झटपट पटापट गाड़ी चलाने का, सावकाश सावकाश, वो नहीं फटाफट <laughs> वो फुल सेफ्टी से गाड़ी चलाने का, नहीं तो झटपट पटापट ठोक दिया टपाटप, ऐसा हो जाएगा फिर. आगे वाले ने ब्रेक दाबा, पीछे वाले का कंट्रोल गया. झटपट पटापट ब्रेक दबाने का मिरर में देख के, झटपट पटापट अपने राइडर मेरे पीछे, एक दूसरे को साइन देने का, कहाँ पे रुकने का, कहाँ से निकलने का, झटपट पटापट. <laughs> सहीला एक नंबर ते व्हायरल झालं भारी. आता हे कोणाला आवडतं माहित आहे? आपला नाव मी विसरलो, सागवेकर, सागवेकर नाव काय तुझं? माझ्या मागेच आहे तो आणि मला तोंडावर नाव नाही येत आहे. सुयोग, सुयोग नाही, सूरज. तर आता हे सूरजचा मुलगा बघणार आणि हसणार. सूरज व्हिडिओ बघतोयस तर मुलाला नक्की दाखव, झटपट पटापट राईड करने का, घाई नहीं करने का, नहीं तो पीछे वाला ठोकेगा टपाटप, गिर जाएगा घसाघस. झटपट पटापट गाड्या चलाने का कंट्रोल में. तर आता लोणावळ्यामधून खाली उतरलोय आणि आपला फेवरेटवाला योगी अमृततुल्य इथे आपण चहासाठी थांबलोय. तर आता सगळे आलेत, चला निघताय ना तुम्ही? चलो बाय बाय, भेटूया पुन्हा एकदा. सेफ राईड करा तुम्ही पण.
तर ज्यांना जायचंय ते निघतायत आणि इथून आपला see off bye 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 see off bye बायच करायचं आहे सगळ्यांना. तर योगेश स्पेशल चहा, मी जसं म्हटलं होतं ना, यांचा मसाला थोडा वेगळा आहे ना टेस्ट.
चहा बनवणं टीम आहे. हा, थोडा वेगळा टेस्ट वेगळी एकदम.
आणि याचे ओनर आहेत विश्वनाथ भाऊ.
हा, मी नाही, म्हणजे हे या दुकानाचे ओनर मी नाही, माझा मित्र आहे.
<laughs>
हा,
इकडे आलात ते यांचा व्हिडिओ, आपला व्हिडिओ दाखवता आणि हा चेहरा दाखवायचा.
नाही नाही, हे जे इथले ओनर आहेत ना मानव, ते माझे मित्र आहेत फक्त, बस.
हम्म पण याचा चहा छान लागतो, तर आम्ही जेव्हा पण येतो ना इथे चहा प्यायला थांबतो. आणि इथे विश्वनाथ भाऊंनी घेतलेला आहे बिस्किटची बरणी, ती पण अर्धी झाले, ती पण संपली. नाम नाम दिखाओ, क्राउन कंपनी. सस्ती चीजों का शौक नहीं रखते, डायरेक्ट बरणीच घेतली आपण. तर मस्त असा गुळाचा चहा पिऊन झाल्यावर आता आपण इथून टाटा बाय बाय घेतोय, कारण इथून सगळेजण सगळ्यांची घरं वेगवेगळ्या दिशेला आहेत, कारण मीटअप पॉईंट एक असतो, त्यानंतर येतानाची घरं वेगवेगळ्या दिशेला असतात. तर आता आम्ही निघतोय, तर चला बाय बाय सगळ्यांना, काळजीपूर्वक जा आणि पुन्हा भेटू या आशेवर आता घेऊया निरोप.
Bye. Thank you for Thank you for ride Nitin. खूप छान झाली राईड, मस्त झाली एकदम फर्स्ट क्लास.
न बोलणारी माणसं बोलायला लागल्यात, <laughs> मस्त एन्जॉय.
खूप मजा आली.